सर्वांना नमस्कार. मित्र, आपल्या आहारामध्ये नेहमी गोड पदार्थ येत असतात, तेलकट तुपकट पण पदार्थ येत असतात किंवा कुठल्या तरी स्वरूपानं गोड त्याच्यात मिसळलेलं असतं, तेल तूप त्याच्यात मिसळलेलं असतं. तर याच्यापैकी आपणाला हे पाहिजे की हे दोन्ही चांगलं नाही शरीरासाठी. अतिशय गोड पण चांगलं नाही, अतिशय तेलकट तुपकट पण चांगलं नाही, पण त्यातल्या त्यात जास्त शरीराला घातक, जास्त वाईट परिणाम करणारे ह्या दोन्हीपैकी काय आहे हे आज आपण पाहूया. की गोड जास्त घातक परिणाम करतं का तेलकट हे जास्त घातक परिणाम करतं. तर याच्यामध्ये कसं आहे की पहिला एक फरक पाहिला की जे गोड असतात, म्हणजे गूळ असेल, साखर असेल, हे पाण्यात विरघळणारे आहेत. आणि पाण्यात विरघळणारं काय असतं, त्याची लेवल जशी लवकर वाढत असते तशी त्याची लेवल कमी व्हायला पण थोडीशी सोपी जात असते. तेलकट जे असतं हे चरबीमध्ये विरघळणार आहे, Fat सॉल्युबल म्हणतो आपण त्याला. हे चरबीत असल्यामुळं हे वाढायला थोडीशी वेळ लागते, परंतु कमी लवकर पुन्हा ते होतच नाही. हा एक झाला फरक. आणि दुसरा एक काय असतो की याच्यापासून मिळणाऱ्या ज्या कॅलरीज असतात, कारण आपण शरीराचा नेहमी विचार हा कॅलरीजच्या ह्यानं करतो. जास्त कॅलरीजचा आहार घेतला तर त्याच्यातला काय होईल, तुमच्या शरीरामध्ये जेवढ्या पाहिजे तेवढ्या कॅलरीज वापरल्या जातात, उरलेल्या कॅलरीज शिल्लक राहतात आणि जे कॅलरीज शिल्लक राहतात त्या त्याचं रूपांतर चरबीमध्ये होतं आणि चरबीमध्ये झालं की ती वाईट चरबी सगळी बनते आणि मग त्याचे सगळे दुष्परिणाम व्हायला लागतात. म्हणून कॅलरीजचा जर विचार केला तर गोड जास्त आहे, गोड असेल, साखर असेल किंवा इतर कुठलेही गोड पदार्थ, याच्या एका ग्राममध्ये फक्त चार किलो कॅलरीज असतात एका ग्राममध्ये. मात्र तेलाच्या एका ग्राममध्ये तिथं मात्र नऊ कॅलरीज असतात. म्हणजे जर आपण वीस ग्राम, एक उदाहरण सांगतो, वीस ग्राम जर साखर घेतली किंवा वीस ग्राम जर गूळ घेतला, याच्यापासून ज्या कॅलरीज मिळतील त्या किती मिळतील, ऐंशी कॅलरीज मिळतील. वीस ग्रामपासून ऐंशी कॅलरीज मिळतील. पण जर तेल किंवा तूप घेतलं आपण वीस ग्राम, तर याच्यापासून एकशे ऐंशी कॅलरीज मिळतील. म्हणजे शंभर कॅलरीज शरीरामध्ये जास्त जातात. हा एक महत्त्वाचा फरक आहे. म्हणजे आपण काय ओळखलं पाहिजे, आता इथं जेव्हा आपण चर्चेपर्यंत आलो, आपणाला वाटतं की आता तेल हे जास्त वाईट असणार, कारण कॅलरीज जास्त देऊ लागले ते, पुन्हा फॅटमध्ये साठलेलं असतं, निघून जायला अवघड असतं. आणि इकडे कसं आहे, साखर कॅलरीज कमी आहे आणि साखर ही लवकर निघून जायला, पाण्यातून विरघळून जायला सोपी असते. पण असं नाही, कारण जे गुणधर्म आहेत बाकीचे, की गोड हे जे असतं याची काय होत असते, एक माणसाला चटक लागते.
एक आवड लागते, त्याला काय क्रेविंग म्हणतो आपण होते, म्हणजे ॲडिक्शन. एक आपण कसं व्यसन कसं म्हणतो तसं गोड ह्याचं व्यसन लागू शकतं. तेलाच्या ह्याचं व्यसन लागणं कमी प्रमाण असतं. म्हणून काय होतं की हे जे व्यसन आहे गोडापासून लागणारं तर ते जास्त घातक आहे. आणि हे व्यसन लागलं की माणूस काय करतो, वेळ आली ते खातच, त्याला गोडची आठवण झाली ते खाणारच, पुन्हा आणखी खाणार, पुन्हा आणखी, सायकल अशी वाढत राहते. आणि हे दुष्टचक्र आहे हे सारखंच होत राहतं. आणि काय होतं की जेव्हा हे गोड जास्त वाढत राहतं त्याच्या कॅलरीज पण वाढतात आणि ह्या कॅलरीज वाढल्या की त्याचं रूपांतर चरबीमध्ये होतं. आता कसं आहे की तेलकट तुपकटचं रूपांतर हे डायरेक्ट चरबीमध्ये होतं, परंतु गोड खाल्ल्यानंतर सुद्धा त्याच्या शिल्लक कॅलरीज ह्या चरबीमध्ये रूपांतरित होतात. आणि जर चरबी जास्त झाली आणि गोड कमी पडलं तर चरबी सुद्धा रूपांतरित होऊन त्याची ग्लुकोज तयार होते, गोड तयार होते. म्हणजे गोड आणि तेलकट हे कसं आहे, इंटर कन्व्हर्टिबल आहेत, हे एकामेकामध्ये रूपांतरित होऊ शकतात. म्हणजे गोडचंही चरबीमध्ये रूपांतर होऊ शकतं, चरबीचंही गोडमध्ये रूपांतर होऊ शकतं. मग आपण काय केलं पाहिजे, हे दोन्हीही जर नियंत्रित लेवलवर ठेवले, कंट्रोलमध्ये ठेवले तर काय होईल, जर गोड कमी पडू लागलं तिकडचे चरबीचं इकडचं वापरलं जाईल, तर तिथं जर चरबी कमी पडू लागली किंवा ऑइल कमी पडू लागलं तर ह्या गोडचं रूपांतर जे होईल तिकडे वापरलं जाईल. आणि जेव्हा हे संतुलन साधलं जातं की गोड तेवढ्या पुरतंच तिथंच ते वापरून संपलं, तेल तूप सुद्धा तेवढं पुरतं तिथंच ते वापरून संपलं, ह्या दोन्हीच्याही जर कॅलरीज शिल्लक जेव्हा राहणार नाही म्हणजे त्याचं चरबीत रूपांतर होणार नाही, म्हणजे तुम्ही लठ्ठपणा किंवा तुमचं वजन जास्त वाढणार. आणि ज्यांना वजन कमी करायचंय त्यांनी कसं केलं पाहिजे, हे बॅलन्स थोडं निगेटिव्हमध्ये नेलं पाहिजे. म्हणजे थोड्या याच्या कॅलरीज कमी पडतील, थोड्या त्याच्या कॅलरीज कमी पडतील, असं केलं पाहिजे. म्हणजे पुन्हा कॅलरी कुठल्या वापरल्या जातील, तुमच्या शरीरात जे ऑलरेडी अगोदरच जे साठलेली चरबी आहे ती नंतर वापरली जाईल. कधी वापरली जाईल ती, जर तुम्हाला गोड याच्यामधून सुद्धा कॅलरीज कमी मिळाल्या, कमी पडल्या आणि तेलकट तुपकटमधून सुद्धा कॅलरीज कमी पडल्या तर मग काय होईल की तुमच्या शरीरातलं जी चरबी आहे त्या चरबीमधून साखर तयार व्हायचं कार्य चालू राहील. त्याला काय म्हणतो आपण, निओग्लुकोजेनेसिस. नवीन ग्लुकोज तयार होणं कशापासून तयार होते, हे फॅटपासून तयार होते. आणि लायपोजेनेसिस सुद्धा जे असतं त्या शुगरपासून तयार होतं, त्याला Fat असतं, ते Fat पण तयार होऊ शकतं. तर या ज्या टर्मिनॉलॉजी आहेत याच्या डिटेलमध्ये जायची आपल्याला गरज नाही, परंतु हे असं याचं रूपांतर त्याच्यामध्ये, त्याचं रूपांतर म्हणजे हे आपण संतुलन ठेवलं पाहिजे. आता याच्यामध्ये गोडचा दुष्परिणाम कुठल्या अवयवावर होत असतो हे जास्त महत्त्वाचं. गोड जास्त झालं, सतत खाऊ लागलं तर त्याचा दुष्परिणाम सगळ्यात महत्त्वाचा हृदयावर होतो, किडनीवर होतो. त्याच्या अगोदर सगळ्यात पहिला अटॅक हा लिव्हरवर येतो.
लिव्हर खराब व्हायला लागतं. तसंच हे किडनी आणि हार्ट म्हणजे हृदय, आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जे आपलं तोंड असतं म्हणजे आतून दात आणि हिरड्या हे खराब व्हायला कारण गोड असतं. गोड जास्त खाणाऱ्या व्यक्तीमध्ये किंवा ते गोड तोंडामध्ये जास्त वेळ राहू लागलं तर त्याचे हिरड्या खराब व्हायला, दात किडायला, दात खराब व्हायला जास्त कारणीभूत ठरत असतं. तसंच आपण आताच पाहिलं की गोडची ॲडिक्शन्स असतं आणि हे सवय लागत असते, व्यसन लागत असतं, त्याच्यामुळे हे पुन्हा पुन्हा घेतल्यामुळं सगळ्या अवयवाला त्याचे डॅमेज होतात, लिव्हरला जास्त डॅमेज होतो. आणि सगळ्यात एक दुष्परिणाम आहे की जे आता सध्या जागरूकता असते लोकांमध्ये, मी सुंदर दिसलं पाहिजे, स्मार्ट दिसलं पाहिजे, तर गोड हे त्याचा अतिशय शत्रू आहे. गोड जी व्यक्ती जास्त खाते त्याची त्वचा काळवंडते, ती त्वचा एवढी फ्रेश दिसत नाही. गोड तुम्ही खायचं कमी करून बघा, एक महिनाभर कमी करा किंवा बंद करा आणि पहा तुमची त्वचा एकदम कशी फ्रेश बनायला लागते. त्याच्याऐवजी तुम्ही पालेभाज्या, फळभाज्या, फळं यांचा वापर वाढवा आणि गोड प्रमाण कमी करा, तुमच्या स्मार्टनेसमध्ये कितीतरी पटीने वाढ होईल. तुम्ही नुसतं ब्युटी पार्लरला जाऊन तुम्ही स्मार्ट होणार नाही. हे बेसिक चेंजेस करा, तेव्हा तुम्ही स्मार्ट होऊ शकता, तुमची त्वचा चांगल्या प्रकारे बनू शकते. आणि या गोड जास्त झाल्यामुळं एक दुसरा एक मेटाबॉलिझममध्ये एक मोठा घोटाळा होत असतो की जे इन्सुलिन असतं आपल्या शरीरामध्ये, जे ही साखर वापरायचा प्रयत्न करत असतं किंवा वापरून टाकत असतं आणि जास्त साखर शिल्लक ठाव राहू देत नसतं, तर या इन्सुलिनचा रेझिस्टन्स वाढतो. जर साखर जास्त किंवा गोड जास्त शरीरामध्ये साठू लागलं तर इन्सुलिनची परिणामकारकरित्या क्रिया होऊ शकत नाही. मग इन्सुलिन जास्त स्त्राव व्हावा लागतो आणि त्याच्या क्षमतेपेक्षा मग इथं सेन्सिटिव्हिटी झाली नाही, रेझिस्टन्स तयार झालाय, तर मग तुमची साखर जास्त जास्त वाढायला लागते आणि तुम्ही Diabetes, मधुमेह होत ते रुग्ण होता. म्हणजे हे पण गोड जास्त घेतल्याचा दुष्परिणाम आहे. तसंच आता आपण चरबीच्या ह्याच्यामध्ये चरबीचे कसे Fat ग्लोब्युल्स ज्याला म्हणतो आपण, चरबी डायरेक्ट जमा होते तेल खाल्ल्या किंवा तूप खाल्ल्यानंतर, तर याचे दुष्परिणाम जे असतात याचा तर पहिला दुष्परिणाम हा हार्टकडे होतो, हृदयाकडे पहिला दुष्परिणाम होतो, नंतर लिव्हरकडे होतो. लिव्हरमध्ये Fat जमा व्हायला लागतं आणि फॅटी लिव्हर डिसीज म्हणतो आपण. मग ते अल्कोहोलिक असेल की नॉन अल्कोहोलिक असेल, परंतु हे फॅटी लिव्हर डिसीज तिथं बनायला लागतं. त्यावेळेला शरीरामधलं बॅड कोलेस्ट्रॉल किंवा बॅड जे आपण म्हणतो एल डी एल ते जास्त वाढायला लागतं. म्हणून जे काय होतं मग हृदयाकडे तर दुष्परिणाम होतो, पण मेंदूचंही कार्य एकदम खालच्या स्तराला येतं, म्हणजे मेंदू तेवढा सक्रिय राहू शकत नाही किंवा तितक्या चांगल्या प्रकारानं काम करू शकत नाही. तसंच पेशी ज्या असतात त्या पेशींचं म्युटेशन होतं, म्हणजे रूपांतर होतं, आणि पेशींचं रूपांतर झाल्यामुळं त्या पेशी ॲबनॉर्मल बनायला लागतात आणि तेलाचा किंवा तेल तूप तूप ह्याचा जो दुष्परिणाम आहे कॅन्सर होण्याला जास्त कारणीभूत होतोय. याचा दुष्परिणाम हा कॅन्सरच्या पेशी त्यातून तयार व्हायला लागतात, कुठल्याही अवयवाचा कुठल्याही संस्थेचा कॅन्सर होऊ शकतो. तसंच इन्फ्लेमेशन वाढतं, म्हणजे काय होतं की अवयवांची सूज वाढते, सूज वाढली की त्यांची कार्यक्षमता कमी होते आणि अशी जर प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता कमी होऊ लागली पर्यायाने त्या व्यक्तीची कार्यक्षमता कमी होते आणि काय होतं की विषारी घटक शरीरामध्ये जास्त साठायला लागतात.
तेवढे विषारी, कारण ते प्रत्येक अवयव विषारी घटक तेवढे बाहेर काढून टाकू शकणार नाही, मग ते मध्ये साठवू लागले की ते घटक वाढत राहतात. म्हणून त्यासाठी काय केलं पाहिजे की तेल किंवा तूप किंवा तेलकट तुपकट हे कुठलेही पदार्थ असतील ते शरीरामध्ये जास्त जाणार नाही त्याची काळजी घेतली पाहिजे. डायरेक्ट डोळ्याला दिसणारं तेल तूप आणि त्यासोबतच तळलेले जे किंवा फ्राईड जे आपण पदार्थ म्हणत असतो किंवा जे रेडीमेड मिळतात पाकिट बंद डब्बा बंद तळलेले हे पदार्थ खायचं एकदम कमी केलं पाहिजे. त्याची जागा फ्रेश फळं, फळभाज्या, पालेभाज्या यांनी घेतली पाहिजे. आणि गोड जेवढं लिमिट करता येईल किंवा गोड नाही खाल्लं तुम्ही तर तुमचं काहीच अडत नाही, कारण जिभेला जे गोड लागत नाही अशा आहारामधून पण ग्लुकोज शरीराला जात असते. जे आपण भाकरी खातो किंवा जे आपण पोळी खातो, चपाती, त्याच्यामधून हे ग्लुकोज जात असते, भातामधून पण जात असते, तुम्ही जे भाज्या खाता त्याच्यामधून पण ग्लुकोज जात असते. शरीराला जेवढी गरज आहे तेवढी ग्लुकोज तुम्हाला या सगळ्या आहारातून मिळत असते. म्हणून गोड एकदम बंद केलं तरी चालेल किंवा कमीत कमी करा आणि तेल सुद्धा कमीत कमी करा. ह्या दोन्हीचे जे वाईट आहेत, दुष्परिणाम आहेत, हे दुष्परिणाम आज आपण पाहिले, त्याचं गांभीर्य लक्षात घेऊया आणि हे सगळे खायचं अति प्रमाणात खायचं टाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्यांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि डॉक्टर राम जावळे हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.